हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आमची सकाळची सकाळची सुरुवात अशी झालेली आहे आणि माझ्या बाळाला एवढा ताप आला आहे, काय सांगू तुम्हाला, एवढा ताप आला आहे. आम्ही रात्रभर झोपले नाही माहिती आहे का, सकाळी सकाळी झोपलेलो. तिला औषध दिलेलं तरी पण थांबला नाही आणि डॉक्टर येतात 10, 10:30 वाजता. तर बघा, तिला उठवलं, उठलेली सकाळी मस्त अशी मॉर्निंग झालेली आहे बघा आपली. पण माझ्या बाळाला तापच आहे, पण जाऊन द्या बघा. तर सकाळपासून झोप नव्हती रात्रभर, तरी पण सकाळी लवकर उठले. मुलीला उठवलं अभ्यास करायला. बघा, 10वी आहे ना, आता लवकर उठवायला लागेल तिला, लक्ष द्यायला लागेल खूप म्हणजे खूप. <laughs> तिच्यापेक्षा माझीच परीक्षा आहे बरं का. तर मग बघा, तिला अभ्यासाला बसवलं, मस्त अशी फ्रेश झाली. आज आहे ग्रे कलर आणि साडी पण वेअर केली बघा आज ग्रे कलरची. आणि बघू शकता, साडी वगैरे घातली मी अशी मस्त. मला जायचं होतं मंदिरात देवीला साडी घालायला, तर चला जाऊया मंदिराकडे. आले बघा मंदिराकडे. मग असं मस्त झाडू मारत होते मी आणि माझा कॅमेरामॅन दिसतच असेल तुम्हाला. <laughs> नक्की कमेंटमध्ये सांगा कोण आहे माझा कॅमेरामॅन. बघा, मी अशी मस्त मस्त झाडू मारत होते, झाडू मारतच होते माहिती आहे का. हा ना, मग दार उघडलं ना, मग धूळ सगळी आतमध्ये जाते. मग आपल्या आईला धूळ लागल ना, तर मग मला असं बघूनच तुम्ही बघू शकता. बघा कसलं भारी वाटतं, दाखवेन मी पुढं बघा. मग मस्त असं मी झाडू मारतच होते, मारतच होते. बघा, तिकडच्या साईडचं झालेलं, आता ह्या साईडला मारायचं आहे. तर मारत होते मी अशी झाडू. आणि रोडवरच आहे ना लोक, बघा ना, येत जा गर्दी असतेच रोडवर. मग मी असं मस्त मस्त बघा किती स्वच्छ क्लीन असं झाडू मारला. असं झाडू मारते, शिका माझ्याकडून कोणतरी. <laughs> तर मजाक मजाक असं लाईफमध्ये थोडीशी मजाक असती. आणि सकाळपासून बघा असे काम. आणि जे लोक माझे व्हिडिओला वगैरे नाव ठेवतात त्यांनी माझे व्लॉग बघा. बघा, मी किती काम करून सगळं करून व्लॉग बनवते, किती मेहनत करते, तुम्हाला नाही दिसत, पण जाऊन द्या, ज्याला कळतं त्यालाच कळतं. नारी शक्ती कमी नाही आहे. तर बघा मस्त असं बघू शकता, असं दर्शन तुम्हाला मी दिलं सकाळी सकाळी. म्हणजे ब्लॉग टाकायला उशीर होतं बघा. मग कालचं ग्रीन साडी होती, आज आहे बघा. मी इकडं मस्त असं सगळं साफसफाई करत होते. सगळे ओट्या वगैरे आले ना एक बॅगेत काढून ठेवते. म्हणजे मी लास्टच्या दिवशी जेवढ्या सुवासनी येतात ना त्यांना देऊन टाकते, ठेवत नाही एक पण ब्लाऊज पीस नारळ नाही ठेवत. मग हे बघा, मी देवीसाठी लिपस्टिक आणि हे लावलेलं, पण नाही का आपल्या देवीचे एवढे छान होट आहेत, तर म्हटलं नको लावाय, सगळं लाल लाल होईल, मग नाही लावलं. सिंगार आणलेला खूप सारा. मग मी बघा इकडे मस्त असं सगळं क्लीन करत होते आणि माझं कॅमेरामॅन बोलत होता माझ्यासोबत. तिला बोलत बोलत मी सगळं असं साफ करत, पहिलं देव ज्योत हे झालेली, मग देव पहिलं म्हटलं नाही का अखंड ज्योत पाहिजे ना, ते बंद झाले, आता काय करणार, रात्रीचं झाले असं. मग मी ते पहिलं लावलं, मग साफसफाई केली, साफसफाई केली, साडी पण घातली, मग आरती केली. बघू शकता, आरती पण केली. दोन टाईम आरती करायची, साडी घातल्यावर पण आरती केली. इकडे बघा, आरती चालत होती, पण कॉपीराईटमुळं बोलत होतो आम्ही, पण आता ॲडिट करायला मला तेवढं जमत नाही, तुम्हाला तर माहिती, तरी पण मी शिकत आहे बरं का. मग मी अशी मस्त आरती वगैरे केली. बघा कसली भारी दिसते ग्रे कलरची साडी आजची, बघू शकता तुम्ही. तर सकाळी एवढी गर्दी नसते, रात्री खूप असते. बघा कसं भारी वाटतं, एकदम मस्त मस्त. मग आरती वगैरे झाली, मग मी सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला. बघा कसलं भारी वाटते, वा. तर हे काय झालेलं, कापूर हे झालेला थोडा, आणि मग मी नाही का खालून कापूर घेत होते, तर ते मग माझे मग कॅमेरामॅन, मग मी असं डबल डबल केली. आणि बघा अशी मस्त आपली देवी कशी भारी आहे ना बघा. मग माझी दाव करत होती बरं का नंतर. मग असं फायनली बघा लुक असं दिसत होतं, कसलं भारी दिसते वा. तुम्ही चेहरा बघा ना कसं भारी, बापरे. मला विसर्जनच्या दिवशी एवढं रडू येतं ना, तुम्हाला काय सांगू, मला जाऊ सोडूच नाही वाटत, असलं रडायला येतं. बघा अशी मूर्ती आहे मस्त मस्त आपली देवीची. तर मग आले बघा घरची दिवाबत्ती राहिली होती तिकडं, लवकर जाऊन करावं म्हटलं नाही का सकाळी सकाळी. मग घरी आले, घरची पण दिवाबत्ती बघा, घरात पण मी अखंड ज्योत लावते. तर बघा घरामधली केली आणि मग झालं सगळं पूजेचं. आणि मग गेले स्वयंपाक लागायला. आणि रोजचा प्रश्न, भाजी काय बनवायची. फक्त फ्रीजमध्ये एकच भाजी होती बरं का, <laughs> तीच भाजी केली. मग पीठ मळलं, म्हणजे करायची हा पुढं बघा करायची. अरे संसार संसार, आधी हाताला चटके मग काय भेटते भाकर, काय होते असं मला नाही विसरली मराठी असून बघा आपण. मग इकडं मस्त असं कणिक पण मळून घेतलं, बघू शकता तुम्ही, असं कणिक मिळायचं असतं. हसू येतं मला, काय माहिती, खूप माझ थकवा येतो माहिती आहे का. मग पीठ मळून झालेलं ठेवलं साईडला आणि मग आपली भाजी तयारी करायची होती भाजीची. मग म्हटलं पहिलं हात धुवून घ्यावं, हात धुवून घेतली. बघा कसली फ्रेश भाजी. तुम्ही बघा मी प्लॅस्टिकमध्ये का ठेवते, कारण की हाय नाही बघा प्लॅस्टिकमध्ये अशीच्या अशीच राहते, जरा पण हे नाही होत नाही का, जरासुद्धा काय बोलतात तो सुकत नाही, म्हणून प्लॅस्टिकमध्ये जास्त भाजी ठेवते. चांगलं नसतं पण तरी ठेवते, कारण की नाही का असंच ठेवलं ना लगेच सुकून जातात.
आणि अशी पटापटा भाजी निवडून परत हे भाजी निवडायला खूप टाईम जातो. रात्रीचं मला जमलंच नाही म्हणून मी रात्री नाही निवडली. आणि भाजी आहे ना एकदम बारीक बघून निवडायची माहिती आहे का, त्याच्यावर किडे खाल्लेली भाजी मला घेऊशी नाही वाटत माहिती आहे का, लय मला असं कसं तरी वाटतं, म्हणून मी असं स्वच्छ स्वच्छ पानं बघून भाजी साफ करते. आणि भाजी व्हिडिओच्या नादामध्ये चांगली भाजी खाली टाकते आणि ते वाले साईडचं <laughs> कढईत टाकते. असं झालेलं बघा माझ्यासोबत आज, काय सांगू तुम्हाला. आणि मला व्हिडिओ करताना खूप हसू येतो, काय माहिती का, म्हणजे एडिट करताना पण. जाऊन द्या, तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा, असे व्हिडिओ कसे आवडतात ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. मग मी अशी मस्त मस्त भाजी निवडत होते, बघू शकता तुम्ही, अशी निवडायची भाजी पटापटा. आणि मला खूप घाई होती तरी पण मी केली बघा अशी मस्त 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 भाजी. भाजी निसतच होते, निसतच होते, निसतच होते, निवडत होते, निसत होते, दोन्ही करत होते. बघू शकता, कधी पानं बघायला विसरायचे, कधी असेच टाकायचे, म्हणजे उशीर झालेलं नाही का. उठले ना सगळे, मग माझ्या मागं बुनबुन बघा असे किडलेले पानं असतात आणि वाईट वाईट कलरचं असतं ना त्या भाज्यांवर मी नाही घे, असं बघून बघून टाकायचं असतं. पण मी काय गडबडीत आज मला होतच नव्हतं एकदम असं बघून करायला, माहिती आहे का, खूप टाईम लागतो भाजी निवडायला. तर चला भाजी निवडून घेतली आणि भाजी केली पण. बघा किती फास्ट आहे मी, अशी मस्त एवढी भारी लागते ना ही भाजी भाकरीसोबत आणि इकडची <laughs> आमची आहो चपातीसोबत खातात. काही पुणेकर असेच असतात, काय सांगायचं. तर बघा एवढी बायकांच्या मागे जिम्मेदारी असती. इकडं बाळ रडतच होतं, झोपलेलं खाली हॉलमध्ये, तिला बघायचं, स्वयंपाक करायचं, एवढं काय सांगू, एवढे कामं असतात बायकांना. सगळे बोलतात बायकांना काहीच काम नसतं. बघा हे बाई होणं सोपं नाही आहे माहिती आहे का, सगळ्या जिम्मेदाऱ्या बघायला लागतं. आणि मग मोठी मुलगीचं शाळेत जायचं होतं, तिला दूध ठेवलं प्यायला, इकडं चपात्या केल्या आणि लगेच गेले. ते मिस्टरांना लवकर जायचं, ते कामावर गेले आणि मी लगेच बघा हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमध्ये मुलीला घेऊन गेली, बघा बघू शकता तुम्ही. आणि मला इकडे गिफ्ट पण भेटलेलं बघा, तर गिफ्ट हॅम्पर भेटलेलं मला बघा हिमालयाचं बेबी, पण माझा बेबी मोठा आहे बघा. मी आले आता, डॉक्टरचा नंबर आला आणि माझ्या मुलीचे फेवरेट डॉक्टर आहेत बरं का, एक लिहायला आहेत, एक ते, एवढे फेवरेट आहेत काय सांगू तुम्हाला. एवढे फेवरेट तिचे बेस्ट डॉक्टर, ते पण म्हणले व्लॉगमध्ये ते पण आपले म्हणजे बघत होते, म्हणजे आपले ओळखीचेच आहेत ते डॉक्टर. तर बघा, आले लगेच मेडिकलमध्ये, औषध घेतले. किती सारे औषध दिले, 4-5. मग माझ्या मुलीला सीताफळ म्हणजे मलाच खायचे होते बरं का. मग अशी मस्त सीताफळ घेतले आणि मी बघा आता सीताफळ घेऊन आले घरी. आणि पहिलं मी तूट पडले सीताफळवर. आता पहिला सीझनचा बघा मी सीताफळ खाल्ला. तर चला, आजचा ब्लॉग कसे वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.